हरियाणा विधानसभा निवडणूक 2024, योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा सुरू आहे. प्रचारसभेत योगी आदित्यनाथ एक नारा देतात आणि सभेतील लोकांमध्ये एकच उत्साह संचारतो. तो नारा असतो, बटेंगे तो कटेंगे. लोकसभेत भाजपला सेटबॅक मिळाल्यानंतरची ही पहिली निवडणूक होती. लोकसभा निवडणुकीत भाजपला 400 पारचा नारा नडला होता. संविधान बचावच्या नॅरेटिव्हने जोर धरला. भाजपला दलित मतदारांची मते मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. मात्र व्हायचं ते डॅमेज झालं होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपला पराभवाचा धक्का बसला होता, तो अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या जागांवर. मात्र या पराभवातून शिकत भाजपने कोर्स करेक्शन केलं. हरियाणा इलेक्शनमध्ये भाजपने नॉन जाट मतं एकत्र केली. बटेंगे तो कटेंगे हा नारा देऊन हिंदूंनी जात बाजूला ठेवून एकत्र आणण्याची गरज आहे हे देखील अधोरेखित केलं. हिंदू दलित मतांचं एकत्रीकरण घडवून आणण्यात ही घोषणा कामी आली असं म्हटलं जातं. महाराष्ट्रातही भाजपने दलित मतांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला. महायुतीचा विधानसभा निवडणुकीत विजय झाला, ज्यात एकूण 29 अनुसूचित जातीतील आमदारांपैकी 10 आमदार हे भाजपचे आहेत. मात्र यात एकही आमदार नवबौद्ध समाजाचा नाहीये. त्यामुळे भाजप दलित राजकारणाची दिशा बदलतोय का? भाजप नवबौद्धांना वगळून दलित राजकारण करू पाहतोय का, असे प्रश्न उपस्थित होतात. नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊया आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. ऑगस्ट महिन्यात सुप्रीम कोर्टाचा एक निकाल येतो, ज्यात म्हटलं जातं की SC ST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येऊ शकतं. हे उपवर्गीकरण म्हणजे काय, तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की सगळ्या अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती एकसारख्या नाही आहेत. काही जाती इतरांपेक्षा जास्त मागास आहेत. त्यांच्या प्रगतीसाठी राज्य सरकार आरक्षणात उपवर्गीकरण करू शकतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एका विशिष्ट SC समाज गटासाठी SC आरक्षणातच वेगळा कोटा ठेवता येऊ शकतो. निवडणुकीच्या 2 महिने आधी हरियाणातील भाजप सरकारने दलितांना 2 श्रेणींमध्ये विभागण्याची शिफारस केली होती. डिप्राइव्ड शेड्यूल कास्ट म्हणजे DSC आणि अदर शेड्यूल कास्ट म्हणजे OSC, म्हणजेच वंचित अनुसूचित जाती आणि इतर अनुसूचित जाती. आणि भाजप सरकारने सत्ता स्थापन केल्यानंतर 3 दिवसांनीच SC कोट्याचं वर्गीकरण लागू केलं आणि राज्यातील SC आरक्षण DSC आणि OSC यांना समसमान विभागून दिलं. पाठोपाठ महाराष्ट्रातही महायुती सरकारने SC आरक्षणात वर्गीकरण करता येईल का हे जाणून घेण्यासाठी त्यावर शिफारसी सादर करण्यासाठी एक सदस्यीय समिती नियुक्त केली होती. राज्यातील विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या एक दिवस आधीच हा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे राजकीय लाभापोटी हा निर्णय घेतला जातोय असा ठपकाही विरोधी पक्षांनी महायुती सरकारवर ठेवला होता. याचा फायदा भाजपला झाला का, तर झाला असं म्हणता येईल, कारण आकडेही तसंच सांगतात. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या 29 जागांपैकी 10 जागांवर भाजपचे उमेदवार निवडून आले, तर शिंदेच्या शिवसेनेचे 4, अजित पवारांचे 5 उमेदवार निवडून आले. त्यामुळे अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या एकूण जागांपैकी जवळपास 2/3 जागा महायुतीने जिंकल्या आहेत हे आता स्पष्ट आहे. भाजपने एकूण 13 SC उमेदवार दिले होते, ज्यात फक्त एकाच नवबौद्ध उमेदवाराचा समावेश होता. भाजपने जिंकलेल्या या 10 जागात एकही आमदार नवबौद्ध समाजाचा नाही. भाजपच्या 10 आमदारात 4 चर्मकार समाजाचे आमदार, 2 बुरुड समाजाचे, 2 मातंग समाजाचे, एक वाल्मिकी समाजाचा तर एक ढोर समाजाच्या आमदाराचा समावेश आहे. तर उमरेड, नागपूर उत्तर आणि माळशिरस येथे भाजपचे SC उमेदवार पराभूत झाले. ते पराभूत झालेले 3 उमेदवार कोणते होते ते आपण पाहूयात. उमरेडमध्ये सुधीर पारवे, नागपूर उत्तरमध्ये मिलिंद माने आणि माळशिरसमध्ये ram satpute. आता विजयी उमेदवार आणि त्यांचे मतदारसंघ कोणते होते याच्यावर पण एक नजर टाकूयात. भुसावळ संजय सावकारे, मूर्तिजापूर हरीश पिंपळे, वाशिम श्याम खोडे, चंद्रपूर किशोर जोरगेवार, उमरखेड किसन वानखेडे, देगलूर जितेश अंतापूरकर, बदनापूर नारायण कुचे, पुणे कॅन्टोन्मेंट सुनील कांबळे, केज namita mundada, मिरज suresh khade. दुसरीकडे एकूण राखीव जागात नवबौद्ध समाजाचे 10 आमदार निवडून आले. त्यांचं विभाजन कसं आहे ते एकदा पाहूयात. शिवसेना 2, राष्ट्रवादी 3, काँग्रेस 3, राष्ट्रवादी शरद पवार 2, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 1 आणि जनसुराज्य 1. वंचित अनुसूचित जातींमध्ये महत्वाचा असणारा चर्मकार समाज भाजपने स्वतःकडे वळवलाय असं दिसतंय. भाजपच्या 10 SC आमदारांपैकी 4 आमदार हे चर्मकार समाजातून येतात. मातंग समाजाचे 2 प्रतिनिधी आता भाजपचे आमदार आहेत. उमेदवारी देतानाही वंचित घटकांना प्राधान्य देण्याची भाजपची रणनीती असते. भाजपच्या उमेदवारांची यादी पाहिली तर असं दिसतं की भाजपने फक्त एकच नवबौद्ध उमेदवार दिला होता. या आकड्यांवरून दिसून येतं की भाजपने वंचित दलितांना म्हणजे DSCंना प्रतिनिधित्व दिलं. महाराष्ट्रात अनुसूचित जातींची लोकसंख्या जवळपास 12%. महाराष्ट्रात 59 जाती अनुसूचित जातींमध्ये समाविष्ट आहेत. नवबौद्ध समूहाचाही अनुसूचित जातीत समावेश आहे. महाराष्ट्रात नवबौद्ध समाजाची लोकसंख्याही मोठी आहे. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येत जवळपास 6% वाटा नवबौद्ध समाजाचा आहे. एकूण SC लोकसंख्येत जवळपास 62% वाटा नवबौद्ध समाजाचा आहे. शिवाय नवबौद्ध समाज सामाजिक आणि राजकीय दृष्ट्याही तितकाच क्रियाशील आहे. साहजिकच हा समाज इतर अनुसूचित जातींच्या तुलनेत नोकऱ्या आणि शिक्षणाच्या बाबतीत आघाडीवर दिसतो. हिंदुत्ववादी विचारांना विरोध करण्याची भूमिकाही या समाजाने सातत्याने घेतली आहे असं दिसतं. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा पुढे करत भाजपने हर घर संविधानच्या जाहिराती चालवल्या होत्या. नवबौद्ध समाजात भाजपविषयीची प्रतिमा सुधारण्याकडे भाजपचा प्रयत्न असला तरी नवबौद्ध समाजाचा परंपरागत भाजप विरोध कमी झालाय असं म्हणता येत नाही. त्यामुळे भाजप दलित मतदारांत स्वतःची एक वेगळी वोट बँक बनवू पाहतंय असं चित्र आहे. त्याशिवाय RSS आणि इतर हिंदुत्ववादी संघटनाही हिंदू दलितांपर्यंत हिंदुत्वाचा विचार घेऊन जाताना दिसतात. संघाकडून दलित वस्त्यांमध्ये सनातन धर्म जागृती अभियान राबवलं गेलं, ज्यात दलित वस्त्यांमध्ये धर्मसंमेलन आणि धर्मप्रवचन आयोजित केली गेली. हिंदूंनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून एकत्र आणून त्यांना मतदानाला प्रवृत्त करण्याचं काम RSSने केलं. त्याशिवाय निवडणूक पूर्व काळात भाजपचे नेते दलित वस्त्यात भोजन व दिवाळी कार्यक्रमाला हजेरी लावत होते. सामाजिक स्तरावरही अशा प्रकारे हिंदू दलित आपल्याकडे वळवण्यासाठी भाजप प्रयत्नशील दिसत आहे. भाजप नवबौद्धांना वगळून हिंदू बहुल दलित राजकारणाची एक नवा पॅटर्न बनवू पाहतंय का, असा प्रश्न आता उपस्थित होतो. नवबौद्ध तर दलित गटांचे हितसंबंध, संघाचा हिंदू एकतेचा संदेश, उपवर्गीकरणाचा मुद्दा, बटेंगे तो कटेंगेचा आक्रमक प्रचार या जोरावर भाजप SC राखीव मतदारसंघात यशस्वी ठरतोय हे मात्र नक्की. भाजपच्या या धोरणाला वंचित बहुजन आघाडी सोडून इतर राजकीय पक्षांकडून फारसा विरोध होताना दिसत नाहीये. त्यामुळे दलित आउटरीच धोरण कायम ठेवत दलित राजकारणात भाजप एक नवा वोट बेस तयार करण्याच्या मार्गावर आहे असं तरी सध्याचं चित्र आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.